माझ्या जळगावकर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी जयश्री सुनील महाजन. जळगाव शहराच्या विकासासाठी कोणते मुद्दे महत्त्वाचे आहेत, तुमच्या नेमक्या अपेक्षा काय आहेत ते जाणून घेण्यासाठी आम्ही अपेक्षा नोंदणी अभियान हाती घेतले आहे. खरे तर निवडणुका येतात आणि जातात, सरकारे बनतात आणि पक्ष फोडून दुसरी सरकारे बसवलीही जातात, पण या सर्व प्रक्रियेमध्ये जनतेला कोण विचारतं का हो? त्यामुळे राजकारण वाईट आहे, कुणीही आलं तरी सिस्टीममध्ये काही फरक पडत नाही, अशी एक लोकांची मनस्थिती झालेली आहे. पण आपली ही भूमी छत्रपती शिवरायांची आहे. शेकडो वर्षांच्या गुलामीतून स्वातंत्र्याचा एक नवा सूर्योदय महाराष्ट्रातून झाला. आपण हार मानून कसे चालेल? आता वेळ आली आहे आपले म्हणणे ठणकावून मांडायची, राजकारणाला जनता केंद्री बनवण्याची. त्यासाठीच हे अपेक्षा नोंदणी अभियान हाती घेतले आहे. या निवडणुकीत जनता आणि तिच्या अपेक्षा, सूचना, तक्रारी हेच केंद्रबिंदू राहतील. आपल्याला मुद्द्यावरच बोलायचे आहे आणि मुद्द्यांनीच लढायचे आहे. या केंद्रावर फॉर्म भरून तुम्ही तुमच्या अपेक्षा नोंदवा, त्यातूनच जळगावकरांचा जाहीरनामा तयार होईल. ही लढाई जळगावकर विरुद्ध प्रस्थापित अशी आहे. आपल्या स्वप्नांसाठी, जळगावच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्याला लढलंच पाहिजे. जय हिंद.